लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अन्वीने सांगितल्याप्रमाणे सिंधू भिडे गुरुजींच्या घरी जाते, मात्र त्यांच्या घराला कुलूप असते. त्यामुळे सिंधूला प्रश्न पडतो की भिडे गुरुजी अचानक कुठे गेले असतील आणि त्यांनी राघवला विशालच्या विरोधात काही पुरावा तर दिला नसेल ना. तर दुसरीकडे रुक्मिणी आणि ऋतुजाने गुरुजींना घरी बोलावलेले असते. रुक्मिणी गुरुजींना म्हणत असते की तुम्ही तर सांगितलं होतं की सिंधूवर मोठं संकट येणार आहे, पण आता तेच संकट राघववर आलं आहे. सिंधूवर कोणतंही संकट आलं की राघव ते स्वतःच्या अंगावर घेतो. त्याच्या जीवाला कोणताही धोका निर्माण होऊ नये म्हणून काहीतरी उपाय सांगा. आणि त्यावर गुरुजी म्हणतात की मला तुम्हा सगळ्यांच्याच पत्रिका बघाव्या लागतील. त्यावर ऋतुजा पटकन सगळ्यांच्या पत्रिका त्यांना देते. गुरुजी घरातील सगळ्यांच्या पत्रिका बघतात आणि रुक्मिणीला सांगतात की मी तुम्हाला म्हटलं होतो ना की सिंधूच्या दुसऱ्या लग्नाचा विचार करू नका. सिंधूच्या दुसऱ्या लग्नामुळे फक्त तिच्यावरच नाही तर या घरावरही खूप मोठं संकट येणार आहे. आणि ते ऐकून रुक्मिणी आणि ऋतुजा खूपच घाबरतात. रुक्मिणी गुरुजींना विचारते की हे संकट टाळण्यासाठी काही उपाय आहे का? त्यावर गुरुजी म्हणतात नाही, उलट आता या संकटाची तीव्रता अजून वाढेल. आणि ते ऐकून रुक्मिणी खूप वैतागते. ती म्हणते की गुरुजी हे सगळं काय सुरू आहे? तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे उपाय केले, उपास तापास केले, मग तरीही हे संकट दूर का नाही झालं? आणि त्यावर गुरुजी म्हणतात की राघव आणि सिंधूच्या लग्नानंतर त्यांची ग्रहदशा अशी झाली आहे की कोणी कितीही प्रयत्न केले तरी त्यांना एकमेकांपासून वेगळं करू शकत नाही. आणि नेमकी त्याच वेळी राणी त्या ठिकाणी येते आणि गुरुजींचं हे सगळं बोलणं ऐकते. ऋतुजा गुरुजींना विचारत असते, पण आता हे संकट टाळण्यासाठी काही उपाय आहे की नाही? त्यावर गुरुजी सांगतात काही उपाय नाहीये, हवं तर तुम्ही दुसऱ्या ज्योतिषांचा सल्ला घेऊ शकता. आणि मग त्यानंतर ते तेथून निघून जातात. तर राणीने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. ती रागातच रुक्मिणी आणि ऋतुजाकडे जाते आणि त्यानंतर त्यांच्यासमोर असणाऱ्या पत्रिका फाडून रागातच म्हणते की राघव फक्त माझा आहे, आमच्या दोघांच्यामध्ये कोणीही येऊ शकत नाही, आम्हाला कोणीही वेगळं करू शकत नाही. आणि मग ती तेथून निघून जाते. तर रुक्मिणी म्हणत असते की सिंधू आणि विशालच्या लग्नामुळे आपल्या घरावर संकट येणार आहे, म्हणजे हे लग्न नकोच व्हायला, काही करून हे लग्न मोडायलाच हवं. तर दुसरीकडे सिंधू भिडे गुरुजींच्या घराच्या आजूबाजूलाच त्यांची चौकशी करत असते. त्याचवेळी तिला तिथे एक माणूस भेटतो. ती त्यांना भिडे गुरुजींबद्दल विचारते तर तो माणूस सांगतो की काल रात्री अचानक भिडे गुरुजी त्यांच्या कुटुंबासोबत कुठेतरी निघून गेले.
त्यावर सिंधू विचारते, मग तुमच्याकडे त्यांचा नंबर आहे का? त्यावर तो माणूस म्हणतो, हो, पण मला नाही असं वाटत की त्याचा काही उपयोग होईल, कारण आम्ही चौकशी करण्यासाठी बऱ्याच वेळा त्यांना कॉल केला पण त्या सगळ्यांचाच फोन बंद आहे. आणि ते ऐकून सिंधू काळजीत पडते. ती म्हणते, ठीक आहे, पण तरीही तुम्ही मला नंबर देऊन ठेवा. आणि मग ती त्या माणसाकडून नंबर घेते. आणि मग ती मनाशी विचार करत असते की काल भिडे गुरुजी राघवला भेटले आणि मग त्यानंतर राघववरही हल्ला झाला आणि भिडे गुरुजीसुद्धा त्यांच्या कुटुंबासोबत गायब झाले. या सगळ्याचा विशालशी तर काही संबंध नसेल ना? भिडे गुरुजींकडून राघवला त्या विशालच्या विरोधात काही पुरावा तर सापडला नसेल ना? आणि मग सगळ्या गोष्टींचा विचार करून तिची खात्रीच पटते की कदाचित राघववर होणाऱ्या या हल्ल्यांमागे तो विशालच आहे. तर दुसरीकडे रत्नपारखींच्या घरी इन्स्पेक्टर आलेले असतात. रुक्मिणी त्यांना विचारत असते की जाधव, हे काय करताय तुम्ही? तुमच्यावर राघवचं प्रोटेक्शन करण्याची जबाबदारी आहे ना, मग तरीसुद्धा त्याच्यावर दोनदा दोनदा हल्ले कसे काय झाले? तुमचं लक्ष कुठे होतं? आणि त्यावेळी रत्नाकर तिला शांत करत म्हणतो की वहिनी, त्यांनासुद्धा राघवची काळजी आहे आणि ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरवर होणारे हल्ले काही त्यांच्यासाठी नवीन नाहीत. आणि मग ते त्या इन्स्पेक्टर साहेबांना विचारतात की राघववर पुन्हा एकदा हल्ला झाला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की त्याला अजून पोलीस प्रोटेक्शनची गरज आहे. आणि त्यावर ते सर सांगतात की हो, मी आय जी सरांसोबत बोललो आहे, आम्ही राघव सरांना अजून पोलीस प्रोटेक्शन देऊ. मात्र त्याच वेळी सिंधू त्या ठिकाणी येते आणि ती म्हणते की राघवला पोलीस प्रोटेक्शनची गरज नाही आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. रुक्मिणी तिला विचारत असते की हे काय बोलतेस तू? राघववर दोनदा हल्ला झाला आहे माहिती आहे ना तुला, मग तरीही तू कसं बोलू शकते की त्याला पोलीस प्रोटेक्शनची गरज नाही आहे ते? तर राणीसुद्धा म्हणत असते की तुला राघवची काळजी नसेल पण आम्हाला सगळ्यांना राघवची काळजी आहे, त्यामुळे त्याला पोलीस प्रोटेक्शन मिळणारच. मात्र सिंधू म्हणते की राघवला पोलीस प्रोटेक्शन मिळणार नाही, त्यांच्या रूमच्या बाहेर मला एकही पोलीस दिसता कामा नये. आणि ते ऐकून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. राणी तर उगाच सिंधूसोबत वाद घालायला सुरुवात करते. ती म्हणत असते की राघवच्या जीवाला धोका आहे हे तुला माहिती आहे ना, मग तरीसुद्धा तू असं कसं बोलू शकते आणि मुळात तू आमच्या घरातील निर्णय का घेत आहे? आता तू या घरातील सदस्य नाही आहे, त्यामुळे या सगळ्याचा तुझ्याशी काही संबंध नाही आहे आणि मुळात राघववर हे जे काही संकट आलं आहे ना ते तुझ्यामुळे. आणि त्यावेळी राजश्री राणीला शांत करत म्हणते की अगं हे काय बोलतेस तू, सिंधू होती म्हणूनच आपल्या राघवचा जीव वाचला आहे. मात्र ते ऐकून राणी अजूनच चिडते. तर रत्नाकर म्हणत असतो की माझा सिंधूवर पूर्ण विश्वास आहे, ती जर काही म्हणत असेल तर त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असणार. आणि त्यानंतर तो सिंधूला विचारतो की बाळा, तू पोलीस प्रोटेक्शन नको का म्हणतीये? आणि त्यावर सिंधू म्हणते की बाबा, मी फक्त तुम्हाला आत्ता एवढंच सांगू शकते की राघवला पोलीस प्रोटेक्शनची खरंच गरज नाही आहे.
आणि मग यासाठी रत्नाकर देखील होकार देतो. त्यामुळे राणी अजूनच चिडते. रुक्मिणीसुद्धा रत्नाकरला विचारत असते की अरे हे काय बोलतोयस तू, तिच्या प्रत्येक होला हो करायलाच हवं का? मात्र रत्नाकर म्हणतो की सिंधूने काहीतरी निर्णय घेतला आहे म्हणजे त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असणार आणि तिने राघवचा विचार करूनच हा निर्णय घेतला आहे याची मला खात्री आहे. आणि मग त्यानंतर ते इन्स्पेक्टरही तेथून निघून जातात. तर सिंधूसुद्धा त्यांच्या पाठोपाठ जाते. तर इकडे राणी वैतागूनच म्हणत असते की या सिंधूमुळे आज माझ्या सासू सासऱ्यांनी माझी बाजू घेतली नाही, उलट मलाच गप्प केलं. माझा नवरा माझं ऐकत नाही, माझा मुलगाही माझं ऐकत नाही, तिच्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. लवकरात लवकर ती या घरातून जायला हवी. पण त्यावर कोणीच काही बोलत नाही. तर दुसरीकडे सिंधू बाहेर जाऊन पुन्हा त्या इन्स्पेक्टर सरांसोबत बोलते. ती म्हणत असते की सर, मी आतमध्ये म्हणाले खरी की पोलीस प्रोटेक्शनची गरज नाही आहे, पण राघववर दोनदा हल्ला झाला आहे, त्यामुळे पोलीस प्रोटेक्शनची गरज आहे आणि त्याचसाठी माझ्याकडे एक प्लॅन आहे. त्यावर ते सर विचारतात की कोणता प्लॅन? आणि मग सिंधू त्यांना तिचा प्लॅन सांगते आणि त्यावर ते सर म्हणतात की मॅडम तुम्ही काळजी करू नका, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं काही होईल. आणि मग ते तेथून निघून जातात. त्यानंतर अन्वी त्या ठिकाणी येते. ती सिंधूला म्हणते की सिम्मा, तू मला जे काम दिलं होतं ते मी पूर्ण केलं आहे, तू काळजी करू नको. आणि ते ऐकून सिंधूच्या जीवात जीव येतो. ती म्हणते आता काही झालं तरी राघववर हल्ला करणारी ती व्यक्ती समोर येईलच. आणि त्यावर अन्वी म्हणते की हो सिम्मा, मात्र या सगळ्यामध्ये तुझ्या जीवाला धोका आहे. आणि त्यावर सिंधू म्हणते की अन्वी, मला माझ्या जीवाची पर्वा नाही, पण मी राघवला काही होऊ देणार नाही. आणि सिंधूचं हे बोलणं ऐकून अन्वी म्हणते की सिम्मा, तू कितीही अमान्य करत असली ना तरी तुझं अजूनही राघव मामावर प्रेम आहे. परंतु त्यावर सिंधू काहीच उत्तर देत नाही. तर दुसरीकडे विशाल स्वतःशीच म्हणत असतो की काही झालं तरी मी हे चॅलेंज जिंकणारच. त्याचवेळी काजल त्या ठिकाणी येते. ती विशालला सांगते की तू सांगितल्याप्रमाणे सगळी तयारी झाली आहे. आणि ते ऐकून विशाल खुश होतो आणि काजलला सांगतो की जेव्हा मी त्या राघवच्या रूममध्ये जाईल तेव्हा तू बाहेर थांबून कोणीही त्या रूममध्ये येणार नाही याकडे लक्ष ठेवायचं. हवं तर असं समज की ही तुझ्या प्रेमाची परीक्षा आहे. आणि त्यावर काजल म्हणते की विशाल, तुझ्यासाठी मी काही करायला तयार आहे. तर विशाल म्हणतो आणि मी चॅलेंज जिंकण्यासाठी काही करायला तयार आहे. आणि मग रात्री ते दोघेजण वेश बदलून हॉस्पिटलमध्ये जातात. काजल राघवच्या रूमच्या बाहेरच बसून राहते. तर विशाल राघवच्या रूममध्ये जातो आणि त्यानंतर तो चाकू काढून बेडवर वार करतो. मात्र थोड्याच वेळात त्याच्या लक्षात येतं की ते राघव नाहीये तर फक्त उशी आणि लोड आहेत. त्यामुळे त्याला काय करावं ते सुचत नाही. आणि त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते आणि पाठीमागून त्याच्या डोक्यात वार करते. त्यामुळे विशाल खाली पडतो. तर सिंधू रागातच म्हणत असते की तूच आहे ना तो ज्याने राघववर गोळी झाडली होती, त्या नर्सला पाठवलं होतं आणि आता तिसऱ्यांदा तू हल्ला करण्यासाठी आला आहे.
का तू राघवच्या जीवावर उठला आहे? आणि ती त्याच्या हातून तो चाकू हिसकावून घेत त्याला चाकूचा धाकही दाखवत असते. त्यामुळे विशाल खूप घाबरतो. तर दुसरीकडे ती काजल बाहेरून दरवाजाला कान लावूनच ऐकत असते आणि सिंधूचा आवाज ऐकून ती घाबरून म्हणते की सिंधूने विशालला ओळखलं तर नसेल ना? तर इकडे सिंधू त्या विशालला सांगत असते की तू राघवला मारण्यासाठी इथे आला होता ना, पण राघव इथे नाहीच आहेत, ते सुखरूप आहेत. आणि मग तिला आठवतं की तिने आणि अन्वीने आधीच राघवला वेगळ्या रूममध्ये शिफ्ट केलं होतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत विशालचा खरा चेहरा सिंधू समोर येतो. विशालनेच राघववर हल्ला केला आहे हे कळल्यावर ती त्याच्या कानाखाली मारते आणि लग्न मोडते. पण त्याचवेळी तिला काजलचा व्हिडिओ कॉल येतो. त्या काजलने राघवला किडनॅप केलेले असते आणि त्यामुळे सिंधूच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.